रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. भरपूर लोक छोटी मोठी कामं करत असतात आणि त्यातूनही त्यांचं घरातलं व्यवस्थित चालत असतं. पण काही लोक ह्या गोष्टीचा विचार करत असतात की ती लोकं काय म्हणतील, ती लोकं आम्हाला हसतात आहे का? मित्रांनो, जर तुमचं घर त्या गोष्टीवर चालत असेल तर लोकांचा का विचार करायचा? आणि चार लोकं फक्त आपल्याला हसायला असतात आणि ती लोकं नसतील तर आपल्या आयुष्यात आपण केलेल्या चुका कशा कळणार? त्याच्यामुळे आहे ना ते आपले सपोर्टर असतात आणि त्यांनी जर आपल्याला नावं ठेवली नाही तर आपल्याला आपल्या चुकाही कळणार नाही. त्याच्यामुळे मी तर म्हणेल खरंच त्यांना मनापासून धन्यवाद. जेव्हा तुम्ही आमच्या चुका दाखवतात त्याच्यातून आम्ही पुढे जातो आणि असंही आयुष्यामध्ये आहे ना निंदक असावे, त्याच्यामुळे आपण पुढे जाणार नाही. भरपूर जण आहे ना बाकीच्यांचा विचार करतात आणि मागेच राहतात, तर असं करू नका मित्रांनो. मला आहे ना खूप बोलायला आवडतं आणि व्हिडिओ काढायलाही आवडतात. माझ्या मिस्टरांनाही माझे व्हिडिओ आवडतात, त्यांनी तर कधी नाही म्हटलेच नाही आणि माझ्या घरातही आजपर्यंत मला कोणी म्हटलं नाही की तू व्हिडिओ काढायचा नाही. त्याच्यामुळे मी मनापासून व्हिडिओ काढते. आणि खरंच ज्या गृहिणी घरी आहेत ना त्यांनी वेळात वेळ काढून आहे ना तुम्ही एक दोन व्हिडिओ टाकत जा, कारण आहे ना सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म इतका मोठा आहे ना आणि त्याच्यात पैसाही भरपूर आहे. पण तुम्हाला जर वेळ असेल ना तर नक्कीच आता तुम्ही विचार करू नका की नक्की कॉन्टेंट काय टाकायचा दिवसभर किंवा रोज रोज. तर आपल्या आयुष्यामध्ये वेगळं काही नसतं किंवा आपल्या किंवा इतरांच्या. रोजचं काय आपण करतो ना तेच टाका आणि दिवसभर थोडी ना तुम्हाला मोबाईल घ्यायचा आहे. थोडंसं काम केलेला व्हिडिओ दाखवा, कारण सोशल मीडियावर आहे ना जे आपण दाखवतो ना तेच लोकं बघत असतात, त्याच्या वेगळं काही नसतं. त्याच्यामुळे आहे ना थोडासा वेळ काढून आहे ना तुम्हाला जर टाईम असेल तर नक्कीच करा तुम्ही पण व्हिडिओ, कारण ह्याच्यामध्ये काही पैसे वगैरे लागत नाही. नॉर्मल फोन तर सगळ्यांकडेच असतो, तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. असं व्हायला नको जेव्हा तुम्हाला वाटेल की मी आता व्हिडिओ टाकले पाहिजे तेव्हा वेळ निघून गेलेला असेल, कारण यूट्यूब इंस्टाग्रामचे रोजचे अपडेट वेगवेगळे असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जर वेळ मिळाला आणि टाईम असेल, खास करून गृहिणींना, तर नक्कीच तुम्ही छोटीशी व्हिडिओ बनवून टाकत जा. आणि व्हिडिओसाठी वेगळं काही लागत नाही, कोणाचं काही ऐकू नका. तुम्हाला जसं जमेल, तुम्हाला जसं बोलता येईल तसं बोला. हा थोडा नवीन नवीन कसं तरी वाटेल, पण त्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थित बोलू शकता. कारण आहे ना लोकं ऐकतात आणि तेवढ्यापुरती सोडून देतात, कोणाला कोणाचं काही घेणं देणं नसतं. हां, फक्त जे आपली चार लोकं असतात ना त्यांना आहे ना बघून तुम्हाला त्रास होईल, त्याच्यामुळे आहे ना तुम्ही त्यांच्याकडे लक्ष न देता तुम्हाला जर टाईम असेल तर नक्कीच व्हिडिओ बनवा. आणि व्हिडिओ सोडून जर तुम्ही दुसरं काही काम करत असाल तर त्या कामाला लहान मोठं समजू नका, कारण की काम काम असतं आणि मनापासून करा. बाकी मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, ज्या गोष्टीवर आपलं घर चालतं ना त्या गोष्टीला आहे ना छोटं समजायचं नाही, कारण आपल्या घरामध्ये जर काही प्रॉब्लेम झाले ना तर इतर लोकं येते नाही, ते फेस फक्त आपल्याला करावं लागतो. त्याच्यामुळे कोणतंही काम करा, मनापासून करा. आता मी तर घरीच असते, कारण माझी मुलं आहेत त्यांना बघावं लागतं आणि माझ्या मिस्टरांना मला काही बाहेर कामाला पाठवत नाही. हो, पण त्यांना माझे व्हिडिओ काढलेले खूप आवडतात, त्याच्यामुळे मी घरीच असते आणि जेव्हा टाईम भेटेल ना तेव्हा व्हिडिओ काढते आणि टाकते. आता माझा दिवसभराची दिनचर्या हीच असते की मुलांकडे लक्ष द्यायचं, घरातली कामं उरकायची आणि त्यातूनही वेळात वेळ मिळाला की मी व्हिडिओ काढत असते. आता कोण काय बोलतं ह्याचा मला थोडाही फरक पडत नाही, कारण जेव्हा ती चार लोकं बोलतात ना तेव्हाच माझी माझे व्हिडिओ चांगले चालतात, म्हणून मी तिकडे लक्ष न देता मी माझ्या कामाशी काम ठेवते. तर चला मित्रांनो, माझ्या मनातली जी गोष्ट होती मी ती तुम्हाला सांगितली आणि जर तुम्हाला टाईम असेल तर नक्कीच तुम्हीही ट्राय करा व्हिडिओ काढायला आणि नसेल तर तुम्ही जे काम करताय त्याच्यात मन लावून करा. कोण काय म्हणतंय त्याच्याकडे लक्ष देऊ नका. तर चला, बाय बाय.